आपल्या पोराला पण जनरलमध्ये टाकून राहिलं.
म्हणजे तो नाही पाहिजे तो.
संदर्भाने तुम्ही थोडासा अभ्यास करावा लागेल सर.
तुम्ही तुमचे जसे वक्तव्य आहेत ना, माझे तसेच वक्तव्य आहे.
मी अभ्यास करेन मी अभ्यास करून
वक्तव्य करू नका.
साहेब.
मी अभ्यास करून घेईन.
साहेब.
भंडारा विधानसभा मतदारसंघात आमदार नरेंद्र भोंडेकर यांचा वाढता विरोध. दिनांक 6 ऑगस्ट रोजी आमदार नरेंद्र भोंडेकर हे भंडारा शहरलगतच्या केसरवाडा येथे पावसामुळे खराब झालेल्या रस्त्याची पाहणी करण्यासाठी गेले होते. त्यावेळी गावातील महिलांनी त्यांना थेट प्रश्न विचारला, आमचे रस्ते का बनले नाहीत? फक्त निवडणुका आल्या की तुम्हाला आमचं गाव दिसतं का? त्या महिलांचा पूर्ण बोलणे न ऐकताच तुम्ही मला धमकी देऊ नका असं बोलून आमदार निघून गेले. त्यानंतर दिनांक 9 ऑगस्ट रोजी जवाहरनगर येथे जागतिक आदिवासी दिनाच्या कार्यक्रमात आमदार भोंडेकर सहभागी झाले असता तिथे त्यांनी SC/ST समाजाच्या आरक्षणाविषयी वर्गीकरणाचे समर्थनाचे भाषण केले. मात्र त्यांच्या विधानामुळे संतप्त नागरिकांनी कार्यक्रमाच्याच ठिकाणी त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला आरक्षणाविषयी काय माहिती आहे, त्यावर तुम्ही काय बोलत आहात असे विचारण्यात आले. भोंडेकर यांनी या प्रश्नांना उत्तर देताना कबूल केले की माझा या विषयाचा पुरेसा अभ्यास नाही, तो मला करावा लागेल. या विधानामुळे त्यांना नागरिकांचा विरोध सहन करावा लागला आणि त्यांना आरक्षणाच्या मुद्द्यावर पूर्ण तयारीनेच बोलण्याचा सल्ला कर्मचाऱ्यांनी दिला. असा व्हिडिओ आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.
पण ते बनवून लागेल ना.
ठराव घ्यावा लागते ना ताई.
बागडेच्या घरापासून तर आमच्या घरापर्यंत माटे नाही, एक सांगत आहो.
तुम्ही मला असा असा का नाही असा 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 असं धमकी
एक मिनिट ताई, बोलून
नाही नाही, सांगत आहे.
नका दाखवू.
नाही ताई,
तुम्ही प्रेमाने
त्यांच्या
बोलण्याचे
बोला, धमकी
घरापासून
असं
मजा नका दाखवू तुम्ही.
हे धमकी नाहीये, माझा
ना, असं नाही.
बागड्याच्या घरापासून.
आवाज आहे. धमकी नाहीये, तुम्ही ऐकूनही नाही घेत आमचं, तुम्ही ऐकतच नाही.
ताई, मला विचारा ना. ओ ताई, माझी विचारा ना. ओ ताई, मला विचारा ना, मला विचारा ना.
मी सांगते ना.
मला माहित आहे तुमच्या नियोजनात घेतला दर्शना माटे.
हो, आणि बागडेच्या घरापासून मी हे अशी म्हणजे सांगून राहिली होती फक्त.
घेतलाय का नाही बागड?
हे आमच्या धमक्या नाही आहेत, धमक्या बिलकुल नाही आहेत.
मला सांगा
तुम्ही गलत विचार करता, तुमच्या पाहण्याचा दृष्टिकोन चुकीचा आहे.
ताई, पहिले शांत ऐकून घ्याल का नाही ताई?
पहा, किती दिवसापासूनचा नाही का तो सँक्शन झाला आहे खडीकरांचा.
ओ ताई, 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 पहिले शांत मनात तर घ्या ना, घ्या ना माझ्या व्हिडिओ. मी का म्हणलं, मला सांगा, बागडे दर्शना माटे गेला ऐका, पहिला ऐका ना का, एक टप्पा बनला, पहिला टप्पा बनला, दुसरा टप्पा
हो, किती दिवसाचा सँक्शन झाला आहे? कोण वट नाही दिला, कोण वट नाही दिला?
ओ ताई.
नाही, पण हा खूपच करते बाई. अति अति आहे ना मग, अति आहे की नाही? पण कायले बोलावा देशमुख ना. आताच तिनं म्हटलं नाही, आताच म्हटलं.
वोट नाही भेटला म्हणून.
बोलूच नाही द्या देशमुख. नाही, सध्या आश्वासन आहे. हा तुमचा पावसाळा निघून जाईल, पण तुमचे काही.
हा देशमुख पाहून आम्ही बोलली तर काय म्हणते वहिनी तुम्ही असे काय म्हणून त्याला भेटले ना त्याचा मान नाही. मी बरोबर बोलली ना, माझ्यावर भडकला. नाही नाही, काही गरज नाही कोणावर भडकायच्या.
बा
भरून तरी देईल काहीतरी.
दोघले लोक आहेत पुरे. दोगले आहेत, दोगले आहेत.
पुरे दोघले लोक आहेत. त्यांनी होटल आले नाही आणि आम्हाला म्हणते धमकी देतो. अरे, आमच्या धमक्याला भेले असत्या तर तुम्ही पहिले काम केले असते. बराबर म्हणलं. अरे ते नाही का उचलून उचलून येते, चल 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 चल, वोट नाही दिला म्हणते, चल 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 म्हणते.
पण रोड बघायला ये आलेच नाही ते.
पण तो 400 करोड मिळाला भंडारा जिल्ह्याला, तो तो गेला कुठं? एवढा पेपर मध्ये भंडारा जिल्ह्याला मिळाला, भंडारा जिल्ह्यामध्ये सगळे पूर्ण केसरवाड्यावाल्यांनी ठरवून द्या की बिलकुल नरेंद्र भोंडेकरला द्यायचं नाही आणि त्या पार्टीला सुद्धा द्यायचं नाही.
गावाला मिळायला पाहिजे ना, गावालाही तर मिळते ना.
नाही देणार, मी समाजाची गोष्ट करत आहोत.
मी मी नाही देणार, हाही देणार नाही.
मी हा हा.
प्रश्न हवा नाही.
नाही, माझा प्रश्न काय आहे, जे डॉक्टर इंजिनियर आहेत आता पण ते आरक्षण घेऊन राहिले.
तुम्ही वर्गीकरणाच्या संदर्भाने जे बोलत आहेत ते अगदी चुकीचं बोलले आहेत तुम्ही ते वक्तव्य.
ऐका ना, ऐका ना, ते त्यांना
आणि मी इथे जनरल मध्ये आलो.
अगदी चुकीचे आहे
मी आपल्या पोराला बी जनरल मध्ये टाकून आलो.
ते वक्तव्य, चुकीचे आहे.
ऐकून घ्या, मी आपल्या पोराला पण जनरल मध्ये टाकून आलो.
म्हणजे तो नाही पाहिजे तो.
रिझर्वेशनच्या संदर्भाने तुम्ही थोडासा अभ्यास करावा लागेल का?
तुम्ही तुमचे जसे वक्तव्य आहेत तर माझे तसेच वक्तव्य आहेत
मी अभ्यास करेन, मी अभ्यास करून
वक्तव्य करू नका.
साहेब.
मी अभ्यास करून घेईन.
साहेब, मी समाजाची गोष्ट करत आहोत.
मी नाही देणार, मी नाही देणार, हाही देणार नाही.
मी हा हा.
प्रश्न हवा नाही.
नाही, माझा प्रश्न काय आहे, जे डॉक्टर इंजिनियर आहेत आता पण ते आरक्षण घेऊन राहिले.
तुम्ही वर्गीकरणाच्या संदर्भाने जे बोलत आहेत ते अगदी चुकीचं बोलले आहेत तुम्ही ते वक्तव्य.
ऐका ना, ऐका ना, ते त्यांना
आणि मी इथे जनरल मध्ये आलो. मी आपल्या पोराला बी जनरल मध्ये टाकून आलो.
ते वक्तव्य चुकीचे आहे.
ऐकून घ्या, मी आपल्या पोराला पण जनरल मध्ये टाकून आलो.
म्हणजे तो नाही पाहिजे तो.
रिझर्वेशनच्या संदर्भाने तुम्ही थोडासा अभ्यास करावा लागेल का?
तुम्ही तुमचे जसे वक्तव्य आहेत तर माझे तसेच वक्तव्य आहेत
मी अभ्यास करेन, मी अभ्यास करून
वक्तव्य करू नका.
साहेब.
मी अभ्यास करून घेईन.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.